मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात मात्र काही आरोपींनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. यामध्ये पूर्णपणे अडकले ते म्हणजे वाल्मिक कराड, कारण की वाल्मिक कराडनं हे सर्व कृत्य करायला सांगितलं होतं, याचे ठोस पुरावे आता पोलीस प्रशासनाच्या हाती लागले आहेत. मात्र काही दिवसापूर्वी मात्र जेलमध्ये मारहाणीचा एक मारहाणीचा घटना समोर आली होती. त्यानंतर मात्र प्रशासनानं काही आरोपींना वेगळ्या ट्रॅकमध्ये ठेवण्याचा देखील निर्णय घेतला होता. मात्र त्याआधी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांच्यामध्ये काही बाचाबाची झाली होती का, असा प्रश्न देखील आता करण्यात येत आहे. कारण की सुदर्शन घुले यांनी मात्र सर्व काही वाल्मिक कराडबद्दल सांगितलं होतं. त्यानंतर मात्र वाल्मिक कराडला याची चीड निर्माण झाली आणि त्यांनी देखील सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले याला जाब विचारण्यासाठी तिथे गेले होते का, असा प्रश्न मात्र आता केला जात आहे. कारण की मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील मुख्य आरोपी हे पोलिसांच्या आता कस्टडीमध्ये आहेत.